आहेत. सायंकालीन प्रसारणाला आता सुरुवात होत आहे. या प्रसारणात AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपच्या श्रोत्यांचंही स्वागत आहे. सुरुवातीला ऐकूया काही ठळक घडामोडी.
श्रोतेहो नमस्कार, मी शैलेश मोहिते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. देशभरातल्या मतदान प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज पुन्हा नवी दिल्लीत वार्ताहर परिषद घेऊन केला. यासाठी त्यांनी MAHARASHTRAतल्या राजुरा आणि कर्नाटकातल्या आळंद विधानसभा मतदारसंघातली उदाहरणं उपस्थितांच्या समोर मांडली. राहुल गांधी यांनी केलेले सर्व आरोप हे निराधार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. सर्व राज्यातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना अर्थात ITIना कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित केंद्रांमध्ये अद्ययावतीकरण करण्यासाठी गरजेचा असलेला निधी केंद्र सरकार देईल, असं आश्वासन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलं. त्या आज नवी दिल्लीत भारतीय गुणवत्ता व्यवस्थापन फाउंडेशनच्या परिसंवादात बोलत होत्या. शेंझेन इथं सुरू असलेल्या चायना मास्टर्स सुपर 750 badminton स्पर्धेत भारताच्या PV सिंधूनं आज थायलंडच्या पोर्नपावी चोचुवोंग हिचा सरळ गेममध्ये पराभव करून महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. उपांत्यपूर्व फेरीत तिचा सामना दक्षिण कोरियाच्या अन से यंग हिच्याबरोबर होईल. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन भास्कर मेहेंदळे यांच्या पार्थिवावर आज पुणे इथल्या वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मेहेंदळे यांचं काल हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते 78 वर्षांचे होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गजानन मेहेंदळे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 320 अंकांची वाढ झाली आणि तो 83,014 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 93 अंकांची वाढ नोंदवत 25,424 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात.